मला विश्वास आहे की एकीकडे आरक्षणाचा प्रश्न आम्ही सोडवला आहे आणि दुसरीकडे वेगवेगळ्या मार्गातनं मराठा समाजाच्या उत्थानाकरता, मग ते स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा या ठिकाणी राजर्षी शाहू महाराजांच्या नावाने जी संशोधन संस्था आपण सुरू केलेली आहे ती संस्था असेल किंवा इतर विविध इंटरव्हेन्शन जे आपण केलेले आहेत, यामुळे मराठा समाजातल्या तरुणाईला निश्चितपणे न्याय मिळेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. मला याही गोष्टीचा आनंद आहे की हे सगळं करत असताना ओबीसी समाजाला कुठेही त्या ठिकाणी अडचण होईल, त्यांचं आरक्षण कमी होईल, त्यात कुठला वाटेकरी होईल अशा प्रकारचा मार्ग आम्ही स्वीकारलेला नाही. ओबीसी समाजाला पूर्णपणे प्रोटेक्ट केला आहे. त्यामुळे मला विश्वास आहे राज्य सरकारच्या या निर्णयामुळे वर्षानुवर्ष एकाच गावामध्ये नांदणारे आमचे ओबीसी आणि मराठा बांधव हे गुण्यागोविंदाने ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून वर्षानुवर्ष नांदत होते तसेच ते नांदतील आणि दोन्ही समूहांचा या ठिकाणी विकास होईल हा मला विश्वास आहे.